समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील मुरुमाची होत आहे चोरी, उमाकांत दाभोळे यांनी केली तक्रार. इचलकरंजी महापालिकेच्या हद्दीमध्ये सार्वजनिक बांधकाम कडून सांगली रोड परिसरातील रस्ते मजबूतीकरण डांबरीकरणचे काम चालू आहे. त्या मजबूतीकरणातून उखरलेला मुरुम, खडी, इतर मटेरियल महापालिकेस कोणतीही माहिती न देता महापालिकेच्या परवानगीशिवाय संबंधित मक्तेदार उचलून नेत आहेत. जेसीबी व डंपरधारक संबंधितांना विचारले असता पीडब्ल्यूडीचे कोल्हापूर रस्त्याला काम चालू आहे, तिथे नेत असल्याचे उत्तर मिळाले. महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता महापालिकेकडून कोणतेही परवानगी दिलेली नसल्याची सांगितले जात आहे. तरी संबंधित मक्तेदाराने महापालिकेच्या मालकीचा मुरुम, खडी व इतर मटेरियल विनापरवाना दिले कोणाला? या प्रकरणाची चौकशी होऊन त्यांच्याकडून ती रक्कम वसूल करण्यात यावी किंवा महापालिकेचा जो सार्वजनिक बांधकाम कडे जो निधी हिस्सा भरणार आहे त्यातून तो वजा करावी, अशी मागणी उमाकांत दाभोळे यांनी महानगरपालिका प्रशासक यांच्याकडे केली. समाज कार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.